कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्राचे उमेदवार मनोज शिंदे यांच्या प्रचारार्थ आज किसननगर परिसरातून रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने रॅलीमध्ये नागरिक सहभागी झाले होते. किसननगर येथून या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला, तर 22 नंबर सर्कल येथे या रॅलीचा समाप्ती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नारेबाजी करीत कार्यकर्ते पुढील भागामध्ये रवाना झाले. यावेळी उमेदवार मनोज शिंदे यांनी मतदारांशी संवाद साधला. तसेच घराणेशाहीला मनोज शिंदे यांनी विरोध केला असून केवळ निवडणुकीपुरता धर्मवीरांच्या नावांचा वापर करून मतांची मागणी केली जाते, तर मतदार देखील आता या गोष्टीला वैतागले आहेत, त्यांनाही बदल हवा आहे. शिवाय प्रलंबित असलेली सर्व विकास कामे पूर्ण करणार असल्याचं आश्वासन देखील त्यांनी यावेळी बोलताना दिलं आहे.
लढत देणार, जिंकून येणार मनोज दादा शिंदे. लढत देणार, जिंकून येणार मनोज दादा शिंदे. लढत देणार, जिंकून येणार, अरे लढत देणार, जिंकून येणार मनोज दादा शिंदे.
प्रश्नच नाही, विजयाचीच नांदी आहे. आता ज्या प्रकारे मी या ठिकाणी मला प्रतिसाद जो मोठ्या प्रमाणावर मिळतोय, त्याचाच अर्थ असा आहे की माझी सरळ लढत या ठिकाणी मुख्यमंत्र्यांशी आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये 7 नंबर माझा लकी नंबर आहे. 7 नंबरच्या समोर माझं नाव आहे, त्याच्यासमोर फुगा ही निशाणी आहे. फुग्याच्या समोरचं बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा. ही माझी जबाबदारी राहील की तुमच्या सुख दुःखात आणि तुमच्या ऐश्वर्यात आणि तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी मी सक्षम राहणार आहे. काय आहे, मी पहिल्यांदा उभा नाहीये मुख्यमंत्र्यांच्या विरोधात, मी तिसऱ्यांदा उभा आहे. त्याच्यामुळे लढाई लढत राहायची आणि लढवय्या हा अंगामध्ये असलेलं रक्त आहे माझं ते आणि मी लढाई करत राहणार या ठिकाणी. अशा देशामध्ये, जगामध्ये असे पण उदाहरण आहेत की लढत राहिले, लढत राहिले आणि त्यांचा एके दिवशी विजय होतो. या वेळेला माझा विजय निश्चित आहे. मतदारांना मी आताच आवाहन केलेलं आहे की 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण एकदा संधी देऊन बघा. आपल्या सतत संपर्कात राहिलेलो आहे मी. आपल्याला या भागातील प्रश्न मला माहिती आहेत, या भागातील अडचणी मला माहिती आहेत. या भागातील क्लस्टर असू दे, SRA असू दे, यामध्ये कचऱ्याचा प्रोजेक्ट असू दे ज्याच्यामुळे आरोग्य खराब होते, याच्यामुळे यानंतर मेट्रो ट्रेन असू दे, या सर्व भागापासून, या सर्व कामापासून आपण वंचित आहोत आणि 100% ही सर्व कामं करून इतर देखील सुखदुःखामध्ये मी तुमच्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये एक सभासद म्हणून मी आपल्या नेहमी बरोबर राहीन. तो प्रश्नच नाही, हे सर्व प्रश्न घ्यायचे आहेत मला, प्रश्नच नाही आहे. या सर्व प्रश्नामध्ये एकही विषय मी बाकी ठेवणार नाही. मला फक्त 5 वर्ष द्या, तुमचं मतदान माझ्या फुग्याच्या समोरचं बटन दाबून करा, निवडून आणा, मग बघा मी तुमच्यासाठी काय काय करतो ते.